नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, गुलबकावलीचे फूल. अर्थ अगदी सोपा आहे. प्राप्त होण्यास अत्यंत कठीण गोष्ट किंवा अतिशय दुर्मिळ वस्तू. आता उदाहरण सांगते हा. सद्गुरू प्राप्तीसाठी संत एकनाथ महाराजांनी इतके अनुष्ठान केले, दीर्घ तप केले, तेव्हा कुठे जनार्दन स्वामींच्या सारख्या सद्गुरूंची प्राप्ती झाली, गुलबकावलीचे फूल मिळाले. किंवा अत्यंत कष्टाने नॅशनल लेव्हलपर्यंत त्यांनी सगळी बक्षिसे मिळवली, पण आता त्याला वेध लागले होते ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवायचे. हे मेडल प्राप्त करणे म्हणजे गुलबकावलीचे फुलच होते त्याच्यासाठी. शेतामधल्या विहिरीला पाणी लागण्यासाठी माझ्या चुलत सासऱ्यांनी स्वतः पहारीनं तो खडक फोडला आणि मग त्यांना गुलबकावलीचे फूल म्हणजेच स्वच्छ सुंदर पाणी मिळाले. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.